VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करते. घेऊन आली आहे गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये गुंतण्या आतुर फिरुनी भाग 28. पर्णिकाचं मन क्षणभर खट्टू तर झालेलं. ती खाली पाहून जेवू लागलेली. सोबत कृती होती त्यामुळे तिने स्वतःला शांत ठेवलेलं, पण केतनचा किंचित राग आलेला म्हणताना त्याच्याकडं पाहणं ती जाणीवपूर्वक टाळत होती आणि बिचाऱ्या केतनचं मात्र सतत तिच्याचकडे लक्ष जात होतं. ही कियारा पण ना बरोबर नको तेव्हा मेसेज करते. सगळा मूडचा सत्यानाश केला. आता पर्णीला काय सांगू? तिला वाटत असेल मी तिच्याशीच बोलतोय. अरे यार, तिला सांगायला हवं असं कधीही काहीही मेसेज करत जाऊ नकोस. जेवण वगैरे झालं आणि केतनने जाणून बुजून आईस्क्रीम मागवलं. पर्णीला आवडतो तो सुद्धा फ्लेवर मागवला. वेटर, 3 आईस्क्रीम भेजो, एक पिस्ता, एक अंजीर आणि एक चॉकलेट. मला नकोय आईस्क्रीम केतन. केतनने चॉकलेटचं नाव घेताच पर्णी म्हणाली, कारण तिला चॉकलेट आवडतं हे केतनला माहिती होतं. वाव, मला तर हवंय. ए वहिनी, तुला का नकोय बरं? आज केतन भैया एवढा मेहरबान झालाय तर घे की. ती मोठ्याने हसली. तशी पर्णीही उत्तरादाखल हसली, पण मनात केतनचा राग होताच. अगं माझं जेवण फुल झालंय म्हणून म्हटले नको, ती उगाच कारण देत म्हणाली. काही नाही, तुम्ही सांगितले तेवढे फ्लेवर्स पाठवून द्या. तिच्याकडे दुर्लक्ष करत केतन वेटरला म्हणाला. पर्णीला समजलेलं तिला मनवण्यासाठी केतनचे आता प्रयत्न चाललेत. काही घडलं की लगेचच मला मनविण्याचा प्रयत्न करतात केतन, पण मग तिच्याशी बोलतात तरी कशाला? ती तरी किती हलकट आहे. तुझा बॉयफ्रेंड आहे ना, मग जा की त्याच्याशी बोल. माझ्या नवऱ्याच्या कामागे लागत आहेस. गालाचा कोपरा नाखुशीने दुमडत तिचं मनात चरफडणं चालू होतं. एवढ्यात आईस्क्रीम आलं. केतनने पर्णीचा फ्लेवर तिच्या समोर सारला आणि कृतीचा कृतीला देत त्याने स्वतःचं आईस्क्रीम स्वतः समोर घेतलं आणि तो क्षणभर पर्णीकडेच पाहत राहिला. कृती मात्र लगेचच आईस्क्रीमचा आस्वाद घेण्यात हरवलेली. पर्णिकाकडे पाहणाऱ्या केतनने पर्णीने आईस्क्रीम खायला अजूनही सुरूच केलं नाही पाहून त्याने टेबल खालून पर्णिकाच्या हातावर हात ठेवला. तसं तिनं चमकून त्याच्याकडे पाहिलं, जो तिला केविलवाण्या डोळ्यांनी खाण्यासाठी खुणावत होता.
वाव, मस्त आहे वहिनी, खा ना तू सुद्धा, कृती एकदम म्हणाली आणि केतनने घाबरून हात बाजूला घेतला. हो हो खाते, ती स्मित करत म्हणाली आणि तिने ओझरतच केतनकडे पाहून अखेर आईस्क्रीम खायला सुरुवात केली. थंड आईस्क्रीम, त्यात तिचा आवडता चॉकलेट फ्लेवर. घशातून जसजसा खाली उतरत होता तसतसा तिचा राग आता शांत होऊ लागलेला. तिच्या मनात मघाशी झालेली ती चिडचिड आता थंडावू लागली होती. आईस्क्रीम खात असताना तिच्या शांत मनात आता सचिनचं कालचं बोलणं आठवलं. कियाराने काल मार्केटमध्ये गेल्यावर केतनसोबत कशी सेल्फी काढली आणि कशी स्टेटसला ठेवलेली ते तिला आठवलं. हे असं मीही करू शकते तिला जळवण्यासाठी. येस, पण त्यासाठी केतननी ती सेल्फी स्टेटसला ठेवायला हवी, मग मज्जा येईल. आणि केतनला ती माझ्या सांगण्यावरून ठेवावीच लागेल. आता तिला जळवायचं या विचाराने ती प्रफुल्लित झाली. तू मुद्दाम आमच्यात येते आहेस ना आणि माझ्याच नवऱ्यासोबत सेल्फी काढून स्टेटसला ठेवतेस काय? आता बघच मी काय करते. काहीच वेळाने आईस्क्रीम खाऊन झालं आणि केतन बिल पे करायला निघाला. कृती, पर्णिका, मी आलोच बिल पे करून. हो भैया, आम्ही बाहेर आहोत. ओके, मी आलोच, म्हणत तो बिल पे करायला निघून गेला. चल ना वहिनी, आपण फ्रंटला फोटो काढू, तिथे खूप सुंदर व्ह्यू आहे, कृती म्हणाली. हो चल, पर्णी म्हणाली आणि दोघीही शॉपिंगच्या सगळ्या बॅग घेऊन हॉटेल बाहेर आलेल्या. जिथं वाहतं पाणी असलेलं सुंदर इंटेरियर होतं तिथेच साईडला बॅग ठेवून त्या दोघीही तिथं सेल्फी घेत होत्या. बिल पे करून केतन काहीच क्षणांनी बाहेर आला. जायचं का आता, का इथंच फोटो काढत बसणार आहात तुम्ही दोघी? हो जाऊया, पण एक मिनिट केतन, तुमचा फोन द्या ना, पर्णीने आता डायरेक्ट त्याच्याजवळ येत विचारलं. अगं फोन कशाला, तो हसत उत्तरला. कशाला काय, सेल्फी काढायला. बघा ना इथे खूप छान व्ह्यू आहे, या ना आपण दोघं एक सेल्फी काढू. मग अशी राहिली ना म्हणून म्हणते, ती आठवण करून देत म्हणाली. आणि आता ती नॉर्मल झालीये तर तिचा मूड आता खराब करायला नको असा विचार करत त्याने स्मित करत फोन काढला आणि तिच्या हातात दिला. आणि हे लॉक कसं काढायचं, पर्णीने विचारलं. तसा तो मोबाईल अनलॉक करण्यासाठी तिच्या हातात दिलेला मोबाईल पुन्हा घेऊ लागलेला. एवढ्यात कृती म्हणाली, ओ वहिनी, तुला त्याच्या मोबाईलचा साधा पासवर्ड माहीत नाहीये. This is not done. हा भैया. कृतीने तसं म्हणताच पर्णीने मनात उठलेली खोलसर दर्शवत जाणीवपूर्वक त्याच्याकडे पाहिलं.
अगं इझी आहे, सी असा पॅटर्न आहे माझ्या मोबाईलचा, म्हणत केतनने तिला अखेर त्याच्या मोबाईलचा लॉक पॅटर्न दाखवला आणि पर्णीला केतनने ती महत्त्वाची गोष्ट आज सांगितली हे पाहून ती आनंदली. तिनं केतनला ओढत एक बाजूला उभं केलं आणि त्याच्यासोबत अगदी चिकटून उभी राहत 2-3 छान सेल्फी घेतल्या. केतन, आता हे कुठे सेव्ह होतात सांगा ना, सेल्फी काढून होताच तिनं केतनला विचारलं. अगं गॅलरीमध्ये होतात, मी सगळं सांगतो तुला, पण आता आधी इथून निघूयात का? घरी गेल्यावर निवांत दाखवतो. आत्ताच सांगा ना प्लीज, आणि हे सुद्धा सांगा की हे स्टेटसला कसे ठेवायचे, पर्णी गोड आग्रह करत म्हणाली. हो सांग रे, किती वेळ लागतो, तशीही घरी जायची एवढी काही घाई नाहीये मला, कृती मध्येच म्हणाली आणि मग मात्र त्याला टाळणं काही जमलंच नाही. ओके सांगतो, म्हणत केतनने लगेच तिला आतमध्ये गॅलरी कुठं असते हे दाखवून दिलं. आता आपला यातला हा आणि आत्ता काढलेला हा फोटो लावा ना स्टेटसला प्लीज, आणि मलाही दाखवा, म्हणजे मलाही कळेल कसं ठेवायचं स्टेटस. हो हे बघ, हा फोटो जस्ट सिलेक्ट करायचा आणि इथे जाऊन शेअरवर क्लिक करून तू असं त्याला स्टेटसवर ठेवू शकतेस, म्हणत त्याने तिला तो फोटो स्टेटसला कसं लावतात हेही दाखवलं. ओ हे फार अवघड नाहीये, ती हसली. हो वहिनी, फार अवघड नसतंच काय, तू शिकशीलच आता. आणि आता तर काय तुझा फोनही आलाय, काही अडलं तर मी आहेच की तुला सांगायला, कृती डोळे मिचकावून म्हणाली. हो ते आहेच, thank you हा केतन, चला निघूया आता. म्हणजे आता फायनली निघायचं फिक्स झालंय ना तुमच्या दोघींचं, स्मित करत त्याने त्याचा फोन हातात घेत म्हणाला. हो दोघीही म्हणाल्या आणि केतन कॅब बुक करू लागला. काहीच वेळात कॅब आली आणि तिघेही घरी जायला निघाले. मगाशी थोडा अपसेट झालेला पर्णीचा मूड आता अचानक बदललेला. केतनलाही हे पाहून आश्चर्य वाटत होतं. घरी जाताना अगदी फ्रेश वाटत होती आणि कृतीसोबत काही ना काही गप्पाही करत होती. पण कियाराला त्यानंतर मेसेज करायचं त्याने टाळलेलं. आता तिला भेटल्यानंतरच काही गोष्टी तो समजावणार होता. इकडे केतनचा स्टेटस अपडेट झालाय पाहून कियाराने तो लागलीच ओपन केला. केतनचा पर्णीसोबतचा स्टेटस आणि तेही हॉटेलमधला पाहून ती मनातल्या मनात पर्णीसाठी चांगलीच जळू लागली होती. ओ अच्छा, म्हणजे आज हा बायकोला घेऊन फिरतोय तर, म्हणजे मी एवढं काही केलं तिला चिडवायला, त्यांच्यात भांडणं लावायला, तरीही काहीच कसं घडलं नाहीये. How it is possible यार? तिला तो ड्रेस तर आलाच नसणार, शिवाय शर्टवरही तर ओठांचा ठसा लावलेला मी.
मग ती चिडली कशी नाही त्याच्यावर? अरे यार, काहीच कसं घडत नाहीये या दोघात. हे दोघे तर मस्त एन्जॉय करत आहेत. कियाराची नुसती चरफड होत होती, पण सध्या करू मात्र काहीच शकत नव्हती. आणि पर्णीचा तीर बरोबर निशाण्यावर लागलेला. पर्णिका आणि केतन अखेर घरी पोहोचले. घरी पोहोचल्यावर तिचा नवीन फोनही पर्णीला हातात मिळाला, जो ऑलरेडी कौस्तुभने रेडी करून ठेवलेला. पर्णी आज खूप खूप खुश होती. ती एक गोष्ट वगळता खूप साऱ्या गोष्टी आज तिच्या मनासारख्या झालेल्या. त्यामुळे केतनसोबत सेल्फी घेताना कियाराचे ते मेसेज येण्याकडे हेतुपुरस्पर दुर्लक्ष करू शकलेली. ती आताही तिचा नवीन फोन घेऊन बेडवर येऊन बसली होती. केतन फ्रेश होऊन आला आणि नवीन फोनमध्ये गुंतलेल्या तिला पाहून म्हणाला, पर्णी, आता खुश आहेस ना? केतनने तिच्या शेजारी येऊन बसत विचारलं. हो, ती खुश होऊन मान हलवत म्हणाली. पण एकदमच तिला ते कियाराचे मघाचे मेसेज आठवले तसं फोन बाजूला करत ती एकटक केतनकडे पाहू लागली. आणि काय मघाशी काय होतं होते? कधी कधी विसरलात लगेच? तिच्या मेसेजबद्दल विचारते मी. किती वेळ लावत आहे रिप्लाय करायला, असं का म्हणत होती ती? एवढं दुसऱ्याच्या नवऱ्याला मिस करण्यापेक्षा तिच्या बॉयफ्रेंडला मिस करायला काय होतंय तिला? तिला म्हणा जरा मला बायको आणि एक फॅमिलीही आहे, त्यांनाही वेळ द्यायचा असतो. आणि काय हो, तिला खरंच तिचा बॉयफ्रेंड आहे ना? मग जरा हे त्याच्याशीही बोलत जा म्हणाव. माझा नवरा काय रिकाम टेकडा आहे तिच्याशीच बोलत बसायला? ती असं बोलत होती पाहून केतनला हसू येऊ लागलेलं, कारण तिचे एक्सप्रेशन ते सगळे बोलताना खूपच क्यूट वाटत होते. तुम्ही हसताय काय हो केतन? I am serious. हा हो, I know, I know Parni, you are serious, but you are so sweet. तो तिचा गाल ओढत हसत म्हणाला. जा यार तुम्ही, I am not sweet. मला नाही आवडलं तिचं हे वागणं. आणि तुम्ही का तिच्याशी बोलत होता? आपण तर शॉपिंगला गेलो होतो ना? ती तोंड फुगवून म्हणाली. अगं मी नव्हतो बोलत म्हणून तर तिचे मेसेज आलेले. सोड, तू नको लक्ष देऊ तिच्याकडे. मला सांग, तुला फोन आवडला का? तुम्ही विषय बदलताय ना केतन. तुम्ही सांगा ना, तिने तुम्हाला मिस करायची काय गरज आहे? त्यासाठी तिचा बॉयफ्रेंड आहे ना. ती अगदी भावूक होऊन म्हणाली. खरं तर बरोबरच तर ती बोलत होती. त्याच्याही मनाला पटत होतं, पण यावर तिला काय उत्तर द्यायचं हे त्याला समजत नव्हतं. हो पर्णी, ऑफकोर्स, पण आता तो विषय नको ना. मला तुझ्याशी बोलायचं आहे. तिला जाऊ दे ना. सांग ना, तुला आवडला का फोन?
हो आवडलाय, ते आत्ताही थोडी नाखुशीनेच भलतीकडे पाहत म्हणाली. अरे यार, तू अशी नाही ना ऐकणार, म्हणत त्याने तिला बेडवर पाडलं आणि तिच्या डोळ्यात डोळे घालून अगदी जवळून पाहू लागला. तिच्या डोळ्यात थोडीशी नाराजी तर दिसत होती, तरीही भिरभिरणाऱ्या डोळ्यांनी ती त्यालाच पाहत होती, कारण त्याच्या चेहऱ्यावर भलतेच भाव होते. तो तिला अगदी प्रेमाने न्याहाळत होता. ए बस झालं ना यार पर्णी, सोड ना आता, म्हणत त्याने तिच्या दोन्ही गालावर अलवार ओठ टेकवले. हे बरं आहे नाही, मला काही उत्तर द्यायचं नाही तर हे असं इमोशनल ब्लॅकमेल करायचं, नाहीतर असं काहीतरी करायचं की मी गप्प बसले पाहिजे, बरोबर ना? अरे यार पर्णी, ठीक आहे ना, मी पण लक्षात ठेवणार आहे आणि मीही असंच करत जाणार आहे नेक्स्ट टाइमपासून, बघाच तुम्ही. ती असं किंचित हसत म्हणाली पाहून त्याने तिला मिठीत ओढलं आणि तिला कडल करू लागला. मग तिनंही विषय तात्पुरता थांबवला. जास्त ताणण्यात तसाही अर्थ नव्हताच आणि अशा प्रसंगात त्याला हँडल करण्यासाठी तिला मात्र चांगलंच कसब लागणार होतं, जी ते आत्ता कुठं हळूहळू शिकू लागली होती. आजचा पार्ट इथंच संपलाय. अखेर केतनने यावेळेस पर्णीला त्याच्या पद्धतीने मनवलंय. बघूया असं किती वेळा तो पर्णीला मनवू शकेल आणि किती दिवस कियारा प्रकरण त्रास देत राहणार आहे. आजचा पार्ट कसा वाटला प्लीज आपल्या कॉमेंट्समधून कळवा. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.